नमस्कार, आपण पाहतात बोलता जिल्हा न्यूज. आज मी कन्नड तालुक्यातील SAWARGAON येथे आलेलो आहे आणि या ठिकाणी गेल्या 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाने हजेरी लावलेली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमारास ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या ठिकाणी आपण बघू शकाल बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून पूर्ण वावराला तळ्याचं स्वरूप मिळालेलं आहे. तर इकडे पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. आता आपण बघू शकाल या वावराची या ठिकाणी पूर्ण तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. हे बघू शकाल बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून काही शेतकरी आपले कंस उचलत आहेत. तर आपण यांची व्यथा जाणून घेऊया बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून. आपण काय सांगू शकाल बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून?
काय सांगणार आहे, असं वाटतं ही ज्ञान सरकारच्या डोक्यात घाला. सरकार तर म्हणतं फुकटाचं लागतं शेतकऱ्याला, आम्हाला फुकटाचं लागत नाही. आम्हाला जर हमी भाव दिला तर आम्हाला फुकटाचं कोणाचं केळ लागत नाही. आम्हाला काय सोयाबीनला भाव, मक्काला भाव, कपाशीला भाव. सोयाबीनला 4100 रुपये भाव द्याला, तेलाचे भाव 140 रुपये केले, कापसाचे भाव 6000 रुपये, सोन्याचे भाव 1,38,000 आहे. हा, त्याच्यानंतर ते म्हणत्या फुकटाचं हे लागतं, काहून त्याला नाही लागत का? घर, गाड्या, बंगले पुरं सरकारी लागतं द्यायला. दोनदा दोनदा आमदार बनत्या फुकटात, दोनदा दोनदा खासदार बनत्या. हा, आणि ते म्हणते सरकारला फुकटाचं लागतं.
तर अशी परिस्थिती शेतकऱ्यावर आज आलेली आहे.
पुरे कोमा आले त्या मक्काडायला.
पूर्ण वावराला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. शेतकरी आपले पिकाचं हे करत आहेत. आपण बघू शकाल पूर्ण कंसाला कोंब फुटलेली आहेत. शेतकरी फार चिंतेत सापडलेला आहे. काय बोलता जिल्हा न्यूजच्या माध्यमातून हे दृश्य आपण बघू शकत आहेत. SAWARGAON परिसरातील एकदम असा 12 वाजेच्या नंतर ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि पूर्ण परिसरामध्ये आपण हे पूर्ण क्षेत्र आहेत, पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर सरकारनं याच्यावर काही तोडगा काढावाच. आता
हळूहळू हळू.
आणखी रब्बी जो रब्बी सीझन आहे तो कोरमंडलेला आहे. या रब्बी पिकाचं देखील सीझनचं कोरमंडून गेलेलं आहे आणि पूर्णपणे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर अशी परिस्थिती आज शेतकऱ्यावर आलेली आहे. कन्नड तालुका. बस.